जय माता दी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शारदीय नवरात्रीबद्दल. नवरात्र म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचे पर्व. असे म्हणतात की या नऊ दिवसात जर आपण काही खास उपाय केले तर आपल्या जीवनात सुख, समृद्धी, धनधान्य आणि शांती नक्कीच येते. आज मी तुम्हाला सांगणार आहे दिव्यात टाकायची एक खास वस्तू, जी नवरात्रीत केल्याने सोन्यासारखे दिवस तुमच्या आयुष्यात येतील आणि तेहतीस वर्ष संपत्तीची कमी भासणार नाही. चला तर नवरात्रीचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. नवरात्री सण हा देवीच्या नऊ रूपांचं उपासना करण्याचा काळ आहे. या नऊ दिवसात प्रत्येक दिवसाला एक खास रंग आणि एक खास रूप असते. देवीला प्रसन्न करण्यासाठी उपवास, जप, अर्चना, आरती केली जाते. असं मानलं जातं की या काळात केलेले शुभ कार्य, दान, जप, तप आणि दिव्याचे पूजन हे आयुष्यभर फलदायी ठरते. म्हणूनच या काळात घराघरात दिवे पेटवले जातात, देवीसमोर दीप लावले जातात आणि तो दिवा हीच घरातील सकारात्मकतेचा स्रोत मानला जातो. तिसरी गोष्ट, दिव्याचे महत्त्व पाहून घेऊ आपण. चला, आपल्या शास्त्रात दिव्याला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजेच ज्ञान, समृद्धी आणि यश. लक्ष्मी देवीला दिवा फार प्रिय आहे, म्हणूनच दिव्याशिवाय पूजा पूर्ण होतच नाही. असा विश्वास आहे की दिव्यात जर योग्य वस्तू टाकली तर ती देवीला अर्पण मानली जाते आणि त्या प्र त्याचप्रमाणे आपल्या जीवनावर आणि त्याचाच परिणाम आपल्या जीवनावर होतो. चौथी गोष्ट पाहून घेऊ. ही एक वस्तू कोणती आहे बरं का? चला तर बघूया. तर मित्रांनो, नवरात्रीच्या या नऊ दिवसात दिव्यात लवंग टाकणे अत्यंत शुभ मानले जाते. तर ती वस्तू आहे लवंग. लवंग हे देवी महालक्ष्मी आणि महाकाली यांना अतिशय प्रिय आहे. दिव्यात दोन लवंग टाकून तो दिवा देवीसमोर लावल्याने घरात धनधान्य वाढते.
पैशांची कमी राहत नाही आणि मनातली मनातील अडथळे दूर होतात. लवंगाची सुगंधी ऊर्जा वातावरणातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता वाढवते. यामुळे कुटुंबात आनंद, आरोग्य आणि संपन्नता येते. पाचवी गोष्ट, हा उपाय कसा काय करावा, चला तर पाहूया. दररोज नवरात्रीच्या नऊ दिवसात संध्याकाळच्या पूजेसाठी एक दिवा लावा. त्या दिव्यात तूप किंवा तीळ तेल वापरा. दिवा लावताना त्यात दोन लवंग टाका. दिव्याची वात देवीच्या दिशेने ठेवून आरती करा. आरतीनंतर दिव्याच्या प्रकाशात हात जोडून मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय केल्याने देवी प्रसन्न होऊन तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी कृपादृष्टी ठेवते. सहावी गोष्ट, याचा लाभ कसा होईल ते आपण पाहूया. हा सोपा उपाय केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते, पैशांची अडचण कमी होते, आरोग्य सुधारते, कुटुंबात शांतता आणि ऐक्य निर्माण होते, आयुष्यात सोन्यासारखे होते आणि पुढची अनेक वर्ष सुख समृद्धी मिळते. कुटुंबात शांतता आणि ऐक्य निर्माण होते. हे सगळे करताना कोणती सावधगिरी बाळगावी ते पाहूया. उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. दिवा वाऱ्याच्या झुळुकीत ठेवू नका. पूजा करताना मन एकाग्र ठेवा. मनात कुठलाही विचार यायला नको. दिवा लावून लगेच विझवू नका. नेहमी मन स्वच्छ आणि चांगल्या भावनेनेच दिवा लावा. मनात कुठलाही वाईट विचार येता कामा नये.
शेवटचा एकच संदेश देऊ इच्छिते. तर मित्रांनो, शारदीय नवरात्री हा केवळ सण नाही तर जीवनात सकारात्मक सकारात्मकतेचा स्रोत आहे. या काळात दिव्यात लवंग टाकून दिवा लावल्याने तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने सोन्यासारखं होऊ शकतं. म्हणून या नवरात्रीत हा छोटासा पण प्रभावी उपाय जरूर करून पहा आणि देवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणा. जय माता दी. जय माता दी. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.